नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ न्यूज चॅनलच्या माध्यमातून खास मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी Ghanshyam Darode, Bigg Boss fame, आपल्याला खास मेहकरमध्ये मी भेटायला येतोय. विधानसभेची हवा कुणाची, जनतेचे प्रश्न सुटलेत का? आपला विदर्भ न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत पोलखोल आणि जनतेचा आढावा घेणार आहोत. बघूया या नेत्यांनी कामं केल्यात किती, झालेत का नाही. तर मग हे अनेक आढावे आपल्याला जर बघायचे असतील तर मी खास तुमच्यासाठी येतोय. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी आलो की पोलखोल होणार आणि विधानसभेची हवा कुणाची कळणार आणि जनतेचा आवाज काय असतोय, बुलंद तोप कशाला म्हणताय. तर मग लागायचं ना तयारीला, अहो लागा तयारीला. 13 तारखेपासून सुरू करूया कार्यक्रम, होऊन जाऊन द्या.